फ्रेंड्स, तुम्हाला तर माहिती आहे आमचे आई पप्पा आलेत आणि आई पप्पा आले आणि आम्ही काही स्पेशल बनवणार नाही असं होणारच नाही.
आम्ही बनवणार आहोत पप्पांच्या आवडीची दाबेली. तर चला बनवूया. आम्ही दाबेली बनवण्यासाठी आणलेत पाव, डाळिंब, शेव, शेंगदाणे, पुदिना चटणी, बटाटा चटणी, चिंचे चटणी.
चला आता गरमागरम दाबेली बनवूयात. फ्रेंड्स, हे आम्ही पाव आणलेत, वडापावचे पाव आणलेत आम्ही. दाबेलीचे सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल असतात. त्यानंतर ही पुदिन्याची चटणी या पाववर लावायची आहे. आम्ही पुदिन्याची चटणी घरीच केली आहे. त्यानंतर ही चिंचेची चटणी गूळ आणि चिंच भिजवून केलेली आहे. त्यानंतर बटाट्याची चटणी, तुम्ही याला बटाट्याची भाजी सुद्धा म्हणू शकता, आम्ही तर चटणीच म्हणतोय. त्यानंतर हे मसाला शेंगदाणे जे की खूप छान लागतात खायला. त्यानंतर पिवळी शेव आणि त्यानंतर डाळिंबाचे दाणे. डाळिंबाच्या दाण्याशिवाय दाबेलीला चवच नसते, एकदम भारी. त्यानंतर हे पाव आता भाजून घ्यायचे तव्यावर मस्तपैकी. त्यानंतर दुसरी दाबेली सुद्धा तयार आहे. आम्ही यासाठी तूप वापरतोय, तुम्ही बटर सुद्धा वापरू शकतात. दाबेली आता छान भाजून घ्यायची आहे खरपूस मस्तपैकी आणि खायलाही एकदम भारी लागते. बघा आमच्या दाबेली तयार आहेत. नक्कीच कमेंट करून सांगा कशा झाल्यात ते. दाबेली तयार झाली, आता आई पप्पाला टेस्ट करायला देऊया.
आई पप्पा, आम्ही तुमच्यासाठी दाबेली बनवली आहे, टेस्ट करून पहा.
हे घ्या, करा टेस्ट. छान आहे का?
छान आहे.
मस्त आहे एकदम.
आई पप्पांना तर दाबेली खूप आवडली आहे. तुम्हाला दाबेली आवडते का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. Bye Bye.
Bye bye.
Bye bye. Bye bye. Bye bye.
धर बघ.